खूप जणांचे मेसेजेस येतात, कमेंट्स येतात की जी मी जे वेट लॉस ड्रिंक सांगते किंवा फॅट कटर ड्रिंक सांगते तर ते उन्हाळ्यामध्ये कसे घ्यायचे. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. तर खूप जणांचे मेसेजेस येत आहेत आणि फोन येत आहेत की मॅडम समरमध्ये उन्हाळ्यात काय घ्यायचं हे सांगा, कारण काढे म्हणजे थोडक्यात उष्णता वाढवणारे आणि उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी उष्णतेचा त्रास होतो आणि मेथीचे दाणे, लवंग, काळी मिरी, दालचिनी, ओवा हे सगळे उष्ण मसाले आहेत. यामुळे काय होतं की शरीरामधली उष्णता अजून वाढते. मग उन्हाळ्यामध्ये वेट लॉस व्हायचा राहिला बाजूलाच आणि हे उष्णतेचे वेगळे त्रास चालू होतात. तर उन्हाळ्यामधले वेट लॉस ड्रिंक्स कोणते आहेत आज सांगते. आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो गरम पाणी, गरम कोणतंही पाणी किंवा आता गरम पाणी तुम्ही दिवसभरात एक दोन कप प्यायला तर हरकत नाही, पण हे काढे घालून गरम केलेले जे आहे, जे आपण गरम काढे पितो तर ते शक्यतो घेऊ नका. आणि कोणते मसाले घ्यायचे किंवा कशामुळे शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो, उष्णतेचा त्रासही होणार नाही आणि अर्थातच मी ज्या डाएट टिप्स सांगते तर त्याचसोबत वजन कमी व्हायला सुद्धा मदत होईल. तर बाकीचं सगळं डाएट फॉलो करून आता उन्हाळ्यामध्ये डाएट कसं करायचं, आहारामध्ये काय घ्यायचं, हे सगळं समर वेट लॉस डाएटचा प्रोग्राम जो आहे हा आपला काल संपलेला आहे तीस दिवसाचा. आणि अर्थात मी आपल्या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे की समरमध्ये उन्हाळ्यामध्ये डाएट कसं घ्यायचं, तर ते तर फॉलो कराच. आणि त्याचसोबत आज जे मी सांगणार आहे की समरमधले वेट लॉस ड्रिंक्स कोणते आहेत हे जर तुम्ही घेतलेत तर नक्कीच तुम्हाला त्याचा फा- चांगला फायदा होईल. तर आता सगळ्यात पहिलं म्हणजे कोणतं असेल तर ते जिरा आणि बडीशोपचं काढा किंवा पाणी. आता काढा म्हटलं की तो उकळलंच पाहिजे असं काही नाही, तर उन्हाळ्यामध्ये शक्यतो उकळलेलं आणि गरम हे घेऊ नका. तर काय करायचं, जिरा बडीशोपचं पाणी कसं प्यायचं, तर सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात पहिले की रात्री एक मोठा ग्लास पाण्यामध्ये एक छोटा चमचा जिरा आणि एक छोटा चमचा बडीशोप असं त्या पाण्यामध्ये भिजत घालायचं. रात्रभर ते पाणी तसंच ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी तुम्ही हे पाणी तसंच प्यायचं. तुम्ही गाळून प्यायलात तरीसुद्धा चालेल, ते गरम करायची गरज नाही. तुम्ही सकाळी जेव्हा उठून बघाल तेव्हा त्याचा रंग बदललेला असेल, त्यामध्ये सगळं त्याचा अर्क उतरलेला असतो आणि तुम्ही हे जिरा बडीशोप सकट ते पाणी प्यायलात तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर ते नको असेल तुम्ही गाळून प्यायलात तरीसुद्धा चालेल, कारण पण जर तुम्ही शक्यतो तसंच प्यायलात तर जिरा आणि बडीशोप हे दोन्हीमध्येही फायबर्स भरपूर असतात आणि हे फायबरयुक्त पाणी प्यायल्यामुळे काय होतं की जिरा हा शरीराला थंडावा पण देतो, बडीशोप हे पचन चांगलं व्हायला मदत करतं. त्यामुळे हे दोन्ही घटक असे आहेत ना की ज्यामुळे उष्णता वाढणार नाहीच, पण वजन कमी व्हायला मात्र लगेच सुरुवात होईल. त्यामुळे हा काढा तुम्ही रोज घेऊ शकता. इथे तुम्हाला काहीही गरम करायचं नाही आहे पाणी किंवा उकळून गार करायचं नाही आहे, काही नाही, फक्त रात्री भिजत घालायचं सकाळी रिकाम्या पोटी पहिलं काम जे कराल तर ते म्हणजे हा काढा घ्यायचा. तर हे तुम्ही नक्की चालू करू शकता. आणि आत्ता मी म्हणाले जसं की जिरा आणि बडीशोप हे दोन्हीही मेटाबॉलिझम वाढवणारे पदार्थ आहेत, उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारे पदार्थ आहेत, याने उष्णतेचा त्रास अजिबात होणार नाही. आणि बडीशोप आणि जिरा अजून एक काम करतं, ते म्हणजे नॅचरल ॲपेटाईट सप्रेसंट म्हणून काम करतं. म्हणजे जर हे तुम्ही सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी घेतलं तर दिवसभराचे जे काही तुम्हाला क्रेविंग्स होतात, म्हणजे आपण पोटभर जेवलो तरीसुद्धा असं वाटतं की सारखं काहीतरी खायचं आहे किंवा भूक वाढली असेल तर हे नक्की घेऊन बघा, याने खूप चांगला फायदा होईल. फायबर्स भरपूर असल्यामुळे काय होतं की पोट भरलेलं राहतं आणि अननेसेसरी आपलं खाणं खूप जास्त जात नाही, भूक कंट्रोलमध्ये राहायला मदत होते आणि नक्कीच त्यामुळे वजन तर कमी होतंच. त्यामुळे हा झाला पहिला काढा. दुसरा जो काढा आहे ते म्हणजे सब्जा किंवा चिया सीड्स. आता चिया सीड्स ज्यांच्याकडे मिळत असतील जिथे त्यांनी ते घेतले तरी हरकत नाही. सब्जा तर सगळीकडे मिळतो, कोणत्याही किराणा मालाच्या दुकानातून किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. सब्जा सीड्स किंवा चिया सीड्स हे तुम्ही दोन्ही घेऊ शकता. आता यामध्ये थोडासा फरक आहे. सब्जा हे साधारण तुळशीचा बीचा एक प्रकार मानला जातो, यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघायचा असेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. आणि चिया सीड्स जे आहेत ह्या आपलं भारतातलं हे नाही आहे, ते युजली बाहेर फॉरेन कंट्रीजमध्ये वापरल्या जातात, पण इथे आपल्याकडे आजकाल मिळतात, तर त्यासुद्धा तुम्ही वापरल्यात तरी काही हरकत नाही. ज्यांच्याकडे जे अवेलेबल असेल इझिली ते तुम्ही वापरू शकता. दोन्हीचे इफेक्ट सारखेच आहेत आणि दोन्हीचाही चांगला उपयोग होतो. त्यामुळे आता हा काढा कसा घ्यायचा किंवा हे पाणी कसं घ्यायचं, तर सब्जा किंवा चिया सीड्स रात्रभर एक मोठा ग्लास पाणी घ्यायचं, त्यामध्ये हे सब्जा किंवा चिया सीड्स एक छोटा चमचा पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. हे सकाळी उठल्यानंतर फुलून येतात, तर त्या सकट तुम्ही ते पाणी प्यायचं आहे. आणि यापेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये सब्जा किंवा चिया सीड्स वापरू नका. सब्जा हा थंड असतो, त्यामुळे युज्वली उन्हाळ्यामध्येच हा वापरला जातो. आपला पूर्वी वाळा कसा असायचा किंवा खसचं सरबत कसं असायचं तसं हे सब्जा बी आपण वापरतो. आणि यामुळे फायदे काय होतात सब्जा आणि चिया सीड्समुळे, तर तुमचं पचन चांगलं होतं, खाल्लेल्या पदार्थांचं पचन किंवा डायजेशन चांगलं झालं तर पोटाची चरबी फास्ट कमी व्हायला मदत होते. आणि हे तुम्ही सब्जा सीड्स जे आहेत किंवा चिया सीड्स जे आहेत हे पण पाणी तुम्हाला परत गरम करून त्यामध्ये घालायची गरज नाही, जसं आहे तसं तुम्ही ते घ्यायचं आहे. याच्यापेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये वापरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सब्जा सीड्स किंवा चिया सीड्स तुम्ही हे पाण्यामध्ये भिजवून ते फुलून आल्यानंतरच वापरायचं आहे. तुम्ही जर जसंच्या तसं वापरलं तर त्याने पोटाचे त्रास होऊ शकतात किंवा पोट डिस्टर्ब होऊ शकतं. त्यामुळे डायजेशन जर चांगलं होणार असेल, यामध्ये फायबर्स भरपूर असतात, त्यामुळे युज्वली हे पाण्यामध्ये भिजत घालून जेव्हा ते फुलतात तेव्हाच ते वापरायचे. एक छोटा चमचा एवढेच वापरायचे आहेत. मग हे तुम्ही दिवसभर पाण्यामध्ये घालून ठेवू शकता किंवा सरबतामध्ये घाला किंवा तुम्ही सॅलड खात असाल तर त्यावर तुम्ही थोडंसं हे सीड्स घातल्यात तरीसुद्धा चालतील. तर असे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हे घेऊ शकता आणि याने खूप चांगला फायदा होतो, तो म्हणजे अन्नाचं पचन चांगलं होतं, चरबी जमा होण्याचं प्रमाण जे आहे हे कमी होतं आणि पचन चांगलं झाल्यामुळे बेली फॅट कमी व्हायला सुद्धा मदत होते. ज्यांचं पोट साफ होत नाही आणि अशा लोकांमध्ये सुद्धा सब्जा सीड्स खूप उपयोगी ठरतात. पोट साफ न होण्याची तक्रार जर असेल तर बेली फॅट फास्ट वाढायला लागतं. त्यामुळे सब्जा सीड्स घेतल्यामुळे कॉन्स्टिपेशनची तक्रार दूर होईल, डायजेशन चांगलं होईल, ज्यांना ॲसिडिटी गॅसेसचा त्रास आहे ते दूर होईल आणि नक्कीच तुम्हाला बेली फॅट आणि वेट दोन्ही कमी व्हायला मदत होणार आहे. हा असं हे दुसरं समर वेट लॉस ड्रिंक. आणि तिसरं जे आहे ते म्हणजे आपलं सगळ्यांचं आवडतं ताक. आता तुम्ही म्हणाल की हे काय तुम्ही काढा किंवा ड्रिंकमध्ये काय सांगताय, तर अगदी साधं सोपं सगळ्यांकडे अवेलेबल असणारं घरगुती आणि पारंपरिक जे आहे उन्हाळ्यामध्ये ताक हे अमृत मानलं जातं. आणि हे ताक तुम्ही कसं घ्यायचं आहे तर त्याच्याही रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, तर त्यासाठी तुम्हाला चॅनल पटकन सबस्क्राईब करायला लागेल. पण इथे थोडक्यात सांगते की ताक तुम्ही हे पातळ ताक घ्यायचं आहे जर तुम्ही वेट लॉस डाएटवर आहात, कारण तुम्ही घरी दही लावून त्याचं ताक केलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही बाहेरचं दही विकत आणून त्याचं ताक बनवलं तरीसुद्धा चालेल, पण टेट्रा पॅकमधलं ताक अजिबात घेऊ नका, कारण यामध्ये ॲडेड शुगर असते. मग आपल्याला वेट लॉस करायचा आहे तर ही ॲडेड शुगर चालणार नाही. कशा प्रकारे ताक घ्यायचं तर एक मोठा ग्लासमध्ये एक चमचा दही घालायचं आणि बाकी सगळं पाणी घालून हे ताक घुसळायचं. तुम्हाला पातळ ताक घ्यायचं आहे. मग यामध्ये तुम्ही थोडीशी जिरेपूड घालायची, कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून टाकू शकता. पुदिना हा असा एक पदार्थ आहे की ज्यामुळे थंडावा तर राहतोच पण वेट लॉस व्हायला सुद्धा मदत होते, कारण फायबर्स भरपूर असतात. त्यामुळे अशा प्रकारे ताक बनवून बघा. तुम्हाला जर अजून त्यामध्ये टेस्ट वाढवायची असेल तर तुम्ही काळं मीठ किंवा सैंधव मीठ आणि थोडंसं बडीशोपची पावडर ही सुद्धा टाकू शकता. जिरा पावडर बरोबरच बडीशोपची पावडर करून टाका, खूप छान स्वाद येतो आणि पोट खूप छान भरलेलं राहतं. त्यामुळे हे तिन्ही ड्रिंक, आता हे ताक तुम्हाला कधी घ्यायचं आहे, कारण वरचे जे दोन समर वेट लॉस ड्रिंक होते ते सकाळी उठल्यावर घ्यायचे आहेत रिकाम्या पोटी, पण ताक तुम्ही कधी घेऊ शकता तर रोज दुपारच्या जेवणानंतर एक अर्ध्या तासांनी एक मोठा ग्लास भरून ताक प्या, किंवा याने डायजेशन तर चांगलं होईलच, पण तुम्हाला जर मिड मॉर्निंग शक्य असेल म्हणजे नाश्ता आणि दुपारच्या जेवणाच्या मध्ये साधारण अकरा ते बाराच्या दरम्यान तुम्ही हे ताक घेऊ शकता. यामुळे पोट भरलेलं राहतं आणि दुपारचं जेवणसुद्धा तुम्हाला कमी जाईल. तर साधारणपणे ज्यांना सर्दी, खोकला किंवा घसा दुखतो असा जर त्रास असेल, रात्री न घेता सरळ दुपारच्या जेवणामध्ये किंवा मिड मॉर्निंगमध्ये तुम्ही घ्या, याचा नक्की फायदा होईल. आणि हे तीन अगदी साधे सोपे उपाय आहेत, घरगुती उपाय आहेत, नक्की करून बघा. आणि समर वेट लॉस ड्रिंकचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.